नगर परिषदेमध्ये आढावा बैठक ही घेण्यात आली. आमदार म्हणून जिंकल्यानंतर ही पहिलीच आढावा बैठक मालवण शहरामध्ये सगळ्या डिपार्टमेंट हेड, HOD, CEO यांची इथे आता संपन्न झालेली आहे. सगळे विषय आपणही पत्रकार म्हणून या मीटिंगमध्ये होतात, आपण ते सगळे विषय ऐकलेले आहेत. प्रत्येक विषयावर सविस्तर चर्चा झालेली आहे. प्रत्येक विषयावर फक्त चर्चा न करता त्याच्यावरती उपाय काय काढता येईल, काही विषय हे जागेवर सोडवले गेले, काही विषयांसाठी जी टेक्निकल अडचण आहे ती अधिकाऱ्यांनी मला सांगितली, मी समजून घेतली. जी प्रशासनाकडे द्यायची आहे ती प्रशासनाकडे जी काही अडचणीचे विषय आहेत ते मला घेऊन जायचे आहेत, त्याची जाणीव मला झालेली आहे. आणि एक चांगलं सुंदर शहर, 21व्या शतकातलं शहर दिसण्यासाठी ज्या काही गोष्टी करणं गरजेचं आहे ते सगळं सहकार्य असेल, मदत असेल, एक आमदार या नात्याने प्रत्येक डिपार्टमेंटच्या HODना देण्याची मी ग्वाही दिलेली आहे. आणि त्यांना असंही सांगण्यात आलेलं आहे माझ्याकडून की कसलाही हलगर्जीपणा चालणार नाही. मागच्या 10 वर्षामध्ये काही चुका झाल्या असतील, काही गोष्टी राहिल्या असतील, काही गोष्टी दुर्लक्ष झाल्या असतील, कोणाचं लक्ष नसेल, लोकप्रतिनिधींचं लक्ष नसेल, पण आता इथे आमदार बदललेले आहेत, खासदार बदललेले आहेत. आता तसा हलगर्जीपणा चालणार नाही. आता प्रत्येकाला जनतेला उत्तर द्यावं लागेल. आपण ज्या खुर्चीवर बसतो त्याला न्याय द्यावा लागेल. या सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत माझ्यासहित, म्हणजे मी पण त्याच्यापासून वंचित नाही, मला पण ही माझीही जबाबदारी आहे. आणि म्हणून दर अधिवेशनाच्या अगोदर अशाच आढावा बैठका घेण्यात येतील. इथून पुढे मी आता कुडाळमध्ये जाणार आहे, तिकडच्या नगर पंचायतीमध्ये असाच आढावा आहे. मला पंचायत समितीमध्ये बसून दोन्ही तालुक्यांचा आढावा घ्यायचा होता, पण BDOंकडे आता सध्या कोण BDOंकडे हे नाही, आता BDO नाहीत, आहे चार्ज आहे पण फुल टाईम नाही. म्हणून नवीन वर्षामध्ये जेव्हा BDO तिकडे येतील पदावर, त्यांना घेऊन दोन्ही पंचायत समितीमध्ये मालवण आणि कुडाळ तालुक्यांचे आढावे असेच घेण्यात येतील, प्रत्येक स्कीमचे, प्रत्येक योजनेचे. आज जसं मीटिंगमध्ये सविस्तर चर्चा योजनेसकट झाली, उपायासकट झाली, तसंच प्रत्येक आढावा मीटिंगमध्ये जे मागच्या मीटिंगमध्ये झालं त्याच्यावर काय झालं, कितपर्यंत काम आलं, स्वच्छतेचं काय, प्रत्येक विषयामध्ये. आता परत मी ते सगळं रिपीट करणार नाही, आपण ते सगळे याच्यामध्ये घेतलेले आहोत.